नाही नाही, मला सांगा, नाही नाही, एवढी खोली नाही मोठी आहे का?
असं कसं म्हणता तुम्ही? कॅमेरा चालू.
ह्या खोलीमध्ये तुम्हाला घडलेली घटना कळत नाही का? मला एक सांगा, मला एक सांगा, एकच माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
तुम्हाला कळल्याशिवाय कळतं का?
ही खोली चार पत्र्याची खोली आहे, फक्त चार पत्र्याची खोली आहे. ह्याच्यामध्ये एखादी महिला पैशासाठी प्रकरण जमा करत नसेल, जादा म्हणत असेल तर तुमच्या कानावर येत असेल.
नाही नाही मॅडम, मी काय
ए आवाज नाही तर कांटाळी देणार आहे मी, कांटाळी देणार आहे मी.
एक मिनिट.
गोडी सांगायला शांत बसायचं नाही ना. आता एवढा गोंधळ तुम्हाला ऐकू यायला साहेब, मी तिथे होते का नाही? एक प्रकरण द्यायला लावलंय, चार चार वेळा सांगितलं, चुकलं असेल. हे माणूस संजय गांधीचं प्रकरण जमा करायला आलंय.
मॅडम, मॅडम, मी माझे पोरं ते नाहीत मॅडम, तुम्हाला
ज्या माणसानं पैसे दिले त्याच माणसाचं प्रकरण जमा करताना ह्याला म्हणायचं चल बाहेर हो, चल बाहेर हो.
तुम्ही तर ओळखता मॅडम मला.
जेव्हा 100 रुपये घेतलं तेव्हा प्रकरण जमा करून घेतलं. ही कुठली पद्धत आहे? हा, कुठली पद्धत आहे?
नाही मॅडम, माझे लेकर बाळ आहे म्हणून इथं काम करते.
आणि लेकरा बाळानं 100 रुपये वसूल करायला कोणी सांगितलं?
बरं, कुणाला द्यायचे पैसे? 100 रुपये घेऊन कुणाला द्यायचे?
कुणाला नाही मॅडम.
मग कशासाठी पैसे?
मग कशासाठी घेता पैसे?
हे कॅमेरा जरा यांच्यावर,
नाही मॅडम, नको हो, माफ करा मॅडम.
कॅमेरा तुम्ही जरा इकडं जरा सर घेतलं.
मॅडम, मला पोरं ते नाहीत मॅडम.
तीन पोरं म्हणून कशाला? आणि इथं तुम्ही अधिकारी, इथं ती कॉन्ट्रॅक्टवर आहे, तुम्ही काय म्हणून आहे? तुम्ही तिथं काय म्हणून,
अहो, इथं मी 4
तिने
तुम्ही काय करायला तिथं?
दिवसासाठी आले
कसं बसला होता तुम्ही?
मी पेनड्राईव्ह घेऊन ह्यांना मदत करायला आलेली फक्त.
मॅडम.
मी काय इथं
मॅडम, मी पण
तुम्ही
कामाला नाही.
मदतच करायला आले इथं.
परमनंट आहे ना?
नाही, आम्ही
सर मदत करायला आले.
सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवर म्हणून लुटायला का लोकाला?
नाही नाही, आम्ही तसला विषय
सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे तिथं, म्हणून लुटायला तर सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे ते.
सगळे म्हणून लुटायले ती, सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवर हा
हे सगळे
त्या विषय
म्हणून लुटायला का?
कॉन्ट्रॅक्ट. तुम्ही जॉबला नाही?
ही
मी तुम्हाला 2-3 वेळेस इथं बघितलेलं आहे.
तुम्ही
अहो, माझे काका आहेत म्हणून मी त्यांच्याकडे येते.
अहो, तुम्ही असू द्या, तुम्ही 2-3 वेळेस मी तुम्हाला इथं बघितलंय.
नाही नाही मला नाही नाही एवढंच म्हणायचंय, एवढं मी काय म्हणायचं नाही नाही.
तुम्ही परमनंट नाहीत का? तुम्ही परमनंट नाहीत का?
अहो पण तुम्ही पहिल्यापासून आहे म्हणल्यावर ही बाई पैसे
तुम्ही कधीपासून आहे तिथं?
मी 15 दिवस झालं मॅडम.
मागायल्यावर तुम्ही का म्हणला ना?
15 जण सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामाला आहेत, एकही परमनंट नाही.
असं कसं एवढं एवढं आता ही म्हणतात मला माहित नाही, एवढं ह्यातला आवाज कळत नाही. ही माणूस आपण कोण आहे?
मॅडम.
दोनदा लावले होते वा.
नाही ती बाई कोण आहे? आपण गाणा समोर
आणा त्यांना इकडे घेऊन या.
ते गेले आता, चला येत नाही तिला, इथं बसवलं होतं दारात, माहितीये का?
चला येत नाही, अपंग उठाय बसा येत नाही, तिला इथपर्यंत आलं नाही, ही बिचारा गावून आणला घेऊन. अपंग महिलेचं प्रकरण जमा करायला ह्यांनी जोपर्यंत 100 रुपये देत नाही तर ह्या बाईनं जमा करून घेतलं नाही.
इथं तासभर बसली होती, माहितीये का?
नाही मॅडम,
काय काय
अहो, तुम्ही 100 रुपये घेतले की.
किती वेळ बसली होती राव.
करत होते मी. अहो नाही मॅडम, अहो नाही मॅडम, सॉरी, नाही असं हे नको करू मॅडम.
समोर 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 या इथं समोर बर तिथून बोललो या इथं जरा ह्यांचं तोंड घ्या.
मॅडम, मी नाही, मी हो नको, माफ करा मॅडम.
माफ करा. हा
मी नाही जाते इथून, मी निघून मी
निघून जाते. 1000 प्रकरण जर 100 रुपये घेतली असतील तर एखाद्या अपंगाचा तर तू न पैसे घेता जमा केला पाहिजे होता.
सॉरी, माफी करा. नाही नाही मॅडम, मी नाही घेत,
पैसे घेता न जमा करायला पाहिजे होतं तू प्रकरण.
इथून जाते मॅडम, पण करा.
हा कशाला पैसे लागते तिचा?
तर मी 8-15 दिवसासाठीच आलते.
आम्ही म्हणतो आमच्या अपंग माझा लढता काय पट्टा इथं वाघीण जवळ जीवन आहे की इथं तालुक्यावर फुकट कामं करायची सोडली.
8-15 दिवस मॅडम, 8-15 दिवस, 8-15
हा आणि मॅडम ही तुमचं चुकतंय.
अहो मॅडम,
तुमच्या समोर मी सगळ्याला वडील बाय कुणाला सुद्धा काम करू.
अहो, तुम्हाला कसं नाही ऐकायला आलं म्हणता हो तुम्ही?
देणार नाही मी इथं.
अहो बाबा, तुम्ही मला बोललो का काय?
बोललो होतो इथनं ऐकतच नाही
बाबा न मामा, बाबा
बघा, बोललो होतो म्हणतात, काय नाही म्हणता तुम्ही.
तुम्ही खाली. तुम्ही खाली चालूच होता, इथं बाई बसलेली तुम्हाला
शंभर शंभर लोक
आमचा विषय
माहित नाही का?
या, पुन्हा या, 100 रुपये आले की या, नाही दिलं की जा.
आम्हाला विषयच माहिती.
तुमच्या आईला लावला घोडा. हा फुकट कसं नाही, कसं
आम्ही ह्याच्यात नाही, 100 रुपयात आम्ही नाही.
तुम्ही कामाला नाही तर कशाला बसला इथं?
नाही,
तुम्ही परमनंट आहे का
आम्ही काम
कसं नाही
इथं?
करायला बसलोय.
परमनंट आहे का तुम्ही इथं?
का? नाही नाही, तुम्ही
आम्ही ह्याच्यात नाही.
तुम्ही परमनंट आहे का इथं?
सांगायचं, तुम्ही म्हणायचं हे बाईला पैसे घेऊ नको.
कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे ना तुम्ही?
आम्हाला सरकार पैसे देते, आम्ही
हे
सरकार
ह्याच्यात नाही.
सरकार पैसे देत आहे म्हणलं, इथं आता सांगायचं ना.
मग काय म्हणता? सरकार मग पैसे देतो, लोकांचं कशाला घेता?
आम्ही घेत नाही.
लोकांचं कशाला घेता मग पैसे?
नाही मग हिला म्हणायचं, हिला म्हणायचं तू घेऊ नको पैसे.
अहो पण मला माहितीच नाही विषय ती.
अरे देवा,
माझ्या
तासभर बसलो होतो राव इथं.
कशाला लागला तुम्ही कामाला इथं?
आम्हाला काय माहिती तर आहे का?
पैसे घेता. मी 3 वेळा चान्स दिलता.
मॅडम, मला
तुम्ही त्या सरकारी कर्मचाऱ्यासंग बोला, आम्हाला काय बोलू
मी
माहिती आहे
नका.
कुणाला तुमच्या देखत घडताय इथं, तुमच्या नाकाखाली घडताय.
तुम्हाला ओळखता मॅडम, मला माफ करा, मी इथून जाते.
पण आमचं काय चालतंय मॅडम?
कॅमेरावाल्यांना सांगा, माझं मी गरीब आहे, नाही
आम्ही काय करू शकतो त्याला?
तुमच्या चालतंय तर मग तुम्ही काय करू शकत नाही त्याला म्हणायचं. एकदा सोडून बारंगुळे मॅडम म्हणून सांगितलं होतं.
माफ करा मॅडम.
ए
मॅडम, तुम्ही मला सांगितलं का काय?
3 वेळा मी बारंगुळे मॅडमला पाठवलं म्हणून सांगितलं कुणी?
सांगितलं होतं का नाही बारगोळ्याला म्हणून?
मी ओळखलं नाही मॅडम तुम्हाला,
अरे
हा.
माफ करा.
आमदारांना सांगितल्यावर ऐक ना,
अहो भाऊसाहेब, बघा बरं ती
नाही
खासदारांना सांगितल्यावर प्रकरण तू घ्या ना,
काय ती. मी आहे का त्यात?
मी काय
पैसे दिल्यावर तू प्रकरण घ्या ना. आज इथं आपण बांधव घेऊन आलेल्या माणसाचं प्रकरण तुम्ही घेत ना.
माफ करा, मी इथून जाते आता. मी बिल शिवून खाते मॅडम.
तासभर बसली होती माहिती का ती बाई, असं चला येत नव्हतं तेवढं.
आपण लोकांना हितपर्यंत वडत आणायचा, पुन्हा ती माणूस बी इथं पाहिजे.
मी जात होते
आपण माणूस इथं घेऊन यायचा, आल्यावर प्रकरण घ्यायचं नाही, दुसऱ्या माणसानं आणलं तर जमा करून घ्यायचं नाही.
काय
कुठली पद्धत आहे? काय झालं, काय झालं?
हिला गुरमी आहे इथं.
ए लय गुरमी आहे काय?
अहो मी काय म्हणले नाही,
माझी गुरमी आहे काय?
हिला गुरमी आहे.
त्यांना मी लय वेळा सांगितलं म्हणलं तुम्हाला.
लय गुरमी आहे का? लय गुरमी आहे का? निघा बाहेर, माझ्यावर केस निघा बाहेर, निघा बाहेर.
बाहेर आता उद्या केस आमच्यावर झाली तर झाली.
तुम्हाला लय गुरमी आहे? आवाजच का
अहो पण मी तुम्हाला काय म्हणले नाही, त्या मॅडमला लय वेळा सांगितलं म्हणलं तसं करू नका म्हणून, तुमची तुम्ही जावा घरी म्हणून.
ना?
तर मग मी त्यांना बोलले.
कसं आमच्या अपंगाला तुम्हाला आमचा टेबल जगाला झाला काय?
तुम्हाला म्हणले होतं का त्यांनी?
मी 3 वेळा चान्स दिलता, 3 वेळेस बारंगुळे मॅडमनी पाठवले. बारंगुळे मॅडम शेवट मला आंदोलनात यावं लागलं तुमच्या अवकात दाखवायला.
म्हणलो होतो तरी बाहेर बसा म्हणले, तासभर बाहेर बसली बाई.
मी ओळखतात मला मॅडम, सांगा हो, माझे पोरं तुम्ही ओळखतो ना
काय
अहो, तुम्हाला त्यांनी सांगितलं होतं का पैसे घेऊ नका म्हणून? ही तुमच्यावर शब्द टाकलाय लागल्या. एवढं फक्त उत्तर द्या. हे तुम्हाला मग काय म्हणतात?
अहो माझा काय प्रश्नच नाही.
तिला सांगितलं होतं पैसे घेऊ नका म्हणून, मग ह्याच्या आधी किती पैसे घेतले तुम्ही?
मी
मॅडम? नाही, माफ करा मॅडम,
ओ मॅडम, माझा काय प्रश्न आहे का सांगा बरं.
काय मग
जाते मी घरी, माझे पोरं ते.
थांबा थांबा, माझा काय प्रश्न आहे का ह्याच्यात? तुम्ही पैसे घेता ही करता, माझा काय प्रश्न आहे का?
टोल वाटुली करायची नाही.
मी सांगितलंय का तुम्हाला?
आता तहसीलदार साहेबाला बोलून घेते पुन्हा.
मी सांगितलंय का तुम्हाला?
मॅडम नको.